आता मी यात्री निवासमध्ये राहते.
हॅलो, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट बघायला मिळेल. आता आम्ही आमचा प्रवास पुढे चालू केलेला आहे, पण त्याआधी शेगावमध्येच आपल्या भक्तिनिवास या तीर्थक्षेत्रापासून तीन किलोमीटर अंतरावर आनंदसागर हे आध्यात्मिक क्षेत्र आहे आणि हे आनंद विहार जिथे आम्ही राहत होतो त्याच्या अगदी समोर आहे. सो आता आपण हे आध्यात्मिक क्षेत्र बघून घेऊया. शेगाव येथील आनंदसागर आध्यात्मिक केंद्र हे संत श्री गजानन महाराजांच्या प्रेरणेतून उभारलेलं एक शांत, सुंदर आणि आध्यात्मिक ठिकाण आहे. हे केंद्र भक्तांसाठी श्रद्धा, सेवा आणि निसर्ग सौंदर्य यांचा अद्भुत संगम आहे. आनंदसागरला व्हिजिट करण्यासाठी वेळ आहे सकाळी दहा ते संध्याकाळी पाच. संध्याकाळी चार नंतर तिथे एंट्री देत नाहीत असे बोर्ड बाहेर त्यांनी लावले आहेत. आनंदसागरमधील शिल्प आणि कोरीव काम, देवता, संत, ऐतिहासिक नायकांची मूर्ती. येथे श्री संत ज्ञानेश्वर, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप हे महत्त्वाचे पात्र म्हणून शिल्पे पाहायला मिळतात. इतर आकर्षक शिल्प आणि कोरीव काम सुद्धा आहेत. परिसरातील शिल्पे फक्त देव आणि संतांपुरतीच मर्यादित नसून पक्षी, प्राणी, स्तंभ व दरवाजे, सुंदर कोरीव नक्षीकाम त्याच्यावर आहेत. तसेच अनेक भागांवर कलात्मक मूर्तिसज्जा दिसते, जी संपूर्ण अनुभवाला अधिक अर्थपूर्ण बनवते. ही शिल्प अतिशय कलात्मक शैलीत सजवलेली आहेत. रस्ते, थिएटर, सभागृह व शांत झोनमध्ये हे कलात्मक घटक लोकांचे लक्ष वेधून घेतात. त्यामुळे परिसर फक्त धार्मिक नाही तर कला परंपरेचीही दर्शन घडवतो. हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय ते आहे श्री साक्षी विनायक मंदिर. विनायकाचं मंदिर आहे गणपतीचं. किती सुंदर आहे बघा ते मंदिर, मस्त आहे ना. मला खूप आवडलं. असं मध्येच असं मंदिर आहे. खरंच हे आध्यात्मिक केंद्र म्हणून अतिशय छान आहे. इथे मेडिटेशन पण करायला येतात माणसं. अजून ते मला वाटतं सुरू झालं नाहीये की झालंय तेही माहित नाही. पण तिथे समोर एक प्रकल्प आहे ते बघितलं का तुम्ही? हा बघा, हेच ते मी म्हणतेय. असं मध्ये असं डोम सारखं केलंय, इथे मेडिटेशनसाठी जाऊ शकतो आपण. मला माहित नाही ते चालू झालंय की नाही ते, बहुतेक ते चालू नसावं असं वाटतंय. आणि हे जे तुम्ही पाणी बघताय ना, हे नळगंगा प्रकल्पाचं पाणी आहे. हे मोस्टली तिथे त्याच प्रकल्पाचं पाणी वापरलं जातं शेगावमध्ये. असा सुंदर परिसर आहे. स्वच्छता तर म्हणजे आपण काही बोलूच शकत नाही, अशी स्वच्छता आहे शेगावमध्ये, या क्षेत्रातही आणि भक्ती, आपलं भक्ती निवास आणि आनंद विहार या क्षेत्रांमध्ये. असा हा छान परिसर आहे शेगावचा. आता आम्ही तिथून निघालो आहोत, पुढे मार्गक्रमण करते आम्ही. आम्ही का निघालो याचं कारण म्हणजे आम्ही आता ताडोबाला जातोय आणि ताडोबाचं माझं सतरा तारखेचं बुकिंग होतं, आर ए सीचं, म्हणजे रिझर्वेशन अगेन्स्ट कॅन्सलेशन. तो पण एक सीन आहे, पुढे दाखवते तुम्हाला मी. सो ते बुकिंग आमचं सतरा तारखेचं पहाटेचं साडेसहाचं होतं. काही ते कन्फर्म बुकिंग नव्हतं, पण आम्हाला तिथे जाऊन बघायचं होतं की काय होतं आमचं, म्हणजे जर झालंच तर ऐनवेळी ते कधी आपल्याला सांगू शकतात की चला कॅन्सल झालेलं आहे आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्ही बसू शकता जीपमध्ये. पण ही सिच्युएशन येऊ नये, लास्ट मोमेंटला धावपळ करायला लागू नये म्हणून आम्ही आधीच निघालो आणि आधी जवळपास जाऊन आम्ही तिथे थांबणार आहोत. ताडोब्यालाच जाणार आम्ही सोळा तारखेला इव्हिनिंगला. आम्हाला ताडोब्याला तिकडे रीच करायचे, पोहोचायचे. तिथे आम्ही कुठेतरी स्टे घेऊन राहणार आहोत असं आमचं ठरलेलं. म्हणून आम्ही लवकर निघालो, जेणेकरून आमची धावपळ नको व्हायला, कारण पल्ला आमचा जवळजवळ साडेसहा तासांचा होता आणि पुढे फॉरेस्ट रोड होता, तो काही ठीक नव्हता. ते मॅपमध्ये दिसत होतं की एवढासा रस्ता आहे आणि त्याला एक दीड ते दोन तास का दाखवतात, तर त्याचंही पुढे आम्हाला समजलं की तो फॉरेस्ट रोड आहे. त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालो. एक दिवस आम्ही ड्रॉप केला शेगावमध्ये, एकच दिवस राहिलो, एक रात्र, एक थोडंसं एक रात्र राहून आम्ही निघालो दर्शन घेऊन प्रॉपर आणि पुढे मार्गक्रमण करत राहिलो. पण आता आम्ही वर्ध्याला पोहोचू. हा आहे समृद्धी महामार्ग जो तुम्हाला दिसतोय. सी, आम्ही आता वर्ध्याला पोहोचलो, तिथे जेवलो वगैरे. आम्हाला काही ना तिकडे राहायला मिळतच नव्हतं, काही माहितीच नव्हतं आणि काही प्रॉपर असं राहायला मिळत नव्हतं. तर आम्हाला त्या हॉटेलच्या मालकाने सजेस्ट केलं, तिथे यात्री निवास आहे बापू की कुटिया. सो बापू की कुटियामध्ये आता आम्ही आहोत. हे बघा, तिथे योग्य दरामध्ये आम्हाला राहायला मिळालं एक रात्र. छान आहे तो परिसर, पण निसर्गरम्य परिसर आहे. बघ सकाळचं दिसतं तुम्हाला. आम्ही आता चेकआउट करतोय तिकडून. इथे काहीतरी आम्हाला सेवन नाईन्टी फाय का सेवन थर्टी फाय मध्ये एक रूम मिळाली राहायला रात्री.
रात्री आम्ही उ-, पोहोचलो तिथे दहा वाजता, दहा नाही, हा दहा साडेदहाला पोहोचलो. खूप थंडी होती आणि ठीक आहे, म्हणजे एक वन नाईट स्टे साठी ते आम्ही तारून नेलं. थोडी थंडी जास्त वाजत होती त्यांच्या त्या कुटियामध्ये, पण गरम पाणी वगैरे होतं व्यवस्थित, म्हणजे एका रात्रीसाठी काही प्रॉब्लेम नाही राहायला असं होतं. सो thank God आम्हाला त्या हॉटेल मालकाने सजेस्ट केलं, बापू की कुटिया जवळच होतं, कारण रात्री अपरात्री कुठे आपण फिरणार रूम शोधत, आपल्याला माहित नसतं ना तो एरिया, आपण कधी म्हणजे आम्ही तरी कधी या साईडला आलो नाही, पण त्याने हेल्प केली तशी आम्हाला. त्याच्या हेल्पमुळे आम्हाला तिथे इतक्या रात्री रूम मिळाली. खूप उशीर झालेला, बंद झालेलं ते, पण त्याचं नाव सांगितलं आणि त्याने ते डोअर ओपन केले आमच्यासाठी. इथे मी तेच सांगते, सेवाग्राममध्ये आम्हाला बापू की कुटियामध्ये कसं त्याने सजेस्ट केलं, हॉटेल जिथे आम्ही जेवलो त्याने कशी हेल्प केली ते. म्हणजे आपल्याला प्रवासात चांगली माणसंही भेटतात, फक्त आपण चालत राहायचं योग्य दिशेने, देव आपल्याला मार्ग दाखवतो व्यवस्थित. तसंच आज दुसरा दिवस आहे, म्हणजे सोळा डिसेंबर आहे आणि सोळा डिसेंबरला आमचं मॅरेज Anniversary असते आमची. सो ती सेलिब्रेट करायला आम्ही बघतच होतो आपल्याला कुठे छोटासा केक कापायला मिळतोय की नाही. तर समोरच आम्हाला एक मॉल दिसला, तिथे हल्दीराम होतं आणि हल्दीराममध्ये आम्हाला मग बरंच काही मिळालं, कॉफी, सकाळचा नाश्ता आणि आम्ही छोटासा असं पेस्ट्री ॲज अ केक म्हणून पण कापून घेतला तिथे. आणि असं छोटंसं सेलिब्रेशन केलं आम्ही आमच्या दोघांमध्ये. आमच्या मुलाला यावेळी आम्ही आणू शकलो नाही, त्याचं एक वेगळं कारण होतं. ऍक्च्युली त्याच्या सुट्टीप्रमाणेच आम्ही प्लॅन केलेला, पण निवडणुकांमुळे त्याचे दोन पेपर पुढे गेले आणि म्हणून त्याचा प्लॅन ड्रॉप झाला. अदरवाईज या ट्रिपमध्ये तो आमच्या बरोबर असता.
तर आज सोळा डिसेंबर, आज आमचा वाढदिवस होता घरी. आज आम्ही पेस्ट्री खाऊन तो सेलिब्रेट केला. आता आम्ही चाललोय ताडोब्याच्या दिशेने. हल्दीराममध्ये नाश्ता केला आणि तिथे काही त्यांची स्पेशालिटी असते ऑरेंज बर्फी, ती पण घेतली आणि काही कुकीज घेतली. आणि आता आम्ही आमच्या रस्त्याला लागलो, मार्ग सुरू करू. चला.
सो आमची अशी ट्रिप झालेली आहे. सुरू झाली ट्रिप आमची शिर्डीपासून. शिर्डी म्हणजे खानदेश. नंतर मग आम्ही गेलो औरंगाबाद. औरंगाबाद म्हणजे मराठवाडा. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आता आलोय चंद्रपूर. चंद्रपूर त्याच्या आधी आम्ही शेगावला पण गेलो होतो. सो शेगाव हा पण एक ह्याचाच भाग आहे, बुलढाणा म्हणजे मराठवाडा. आणि आता आम्ही आलोय चंद्रपूर म्हणजे विदर्भात, वर्धा, चंद्रपूर हे सगळं विदर्भ. सो अशी आमची या पट्ट्याची ट्रिप आहे आणि त्याची सांगता दोन दिवसांनी होईल. पण आता मी पुढे सांगत नाही मी कुठे जाते, आमचं पण डिसायडेड नाहीये, आम्ही प्लॅन करते. तर हा असा रस्ता दाखवते तुम्हाला पुढे समोर. रस्त्यावर कोणीच नाहीये. हा रस्ता जातो चंद्रपूरला. फारशा गाड्या नाही आहेत रस्त्यावर, ट्रक जास्त आहेत, म्हणजे दिसले तर दिसतात एक दोन फास्ट.